नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या रियाज रेसिपी मराठीमध्ये. आज एकदम सोपा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तुमच्या घरामध्ये भाजीला काहीसुद्धा नसेल तरीसुद्धा तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता आणि घरच्यांना खाऊ घालू शकता. ही रेसिपी एकदम करायला सोपी आहे, दहा मिनिटांमध्ये बनवून तयार होते आणि साहित्य फक्त आपल्या घरामध्ये असतं, त्यात बेसिक दोन गोष्टी आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
सुरुवातीला कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरे याची फोडणी घालून घ्यायची आहे. जिरं मोहरी तडतडल्यानंतर याच्यामध्ये आठ ते नऊ लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या होत्या, त्या घालून घ्यायच्या आहेत. लसूण हलकासा भाजला गेला की त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा शक्यतो तुम्हाला जितका बारीक चिरता येईल तेवढा चिरा आणि कांदा घातल्यानंतर थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत हा कांदा आपण भाजून घेणार आहोत. जास्तही करपवायचा नाही आहे, नाहीतर आपल्या भाजीला या कांद्याचा वास लागू शकतो. हलकासा ब्राऊन कलर आला की कांदा जो आहे तो थोडासा बाजूला करून घ्यायचा आणि त्या राहिलेल्या तेलामध्ये तीन लाल मिरच्या मध्यभागी कट करून घालून घ्यायच्या आहेत. मिरच्या थोड्याशा भाजल्या की मग त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, टोमॅटो हे सगळं साहित्य घालून घ्यायचं आहे. सगळं आपलं जे साहित्य आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मीडियम गॅसवरतीच. सगळा मसाला अर्धा ते एक मिनटं व्यवस्थित परतून झाल्यानंतर याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा किंवा वन फोर्थ चमचा तुम्ही याच्यामध्ये सब्जी मसाला आणि एक चमचा धना पावडर याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. सब्जी मसाला अगदी ऑप्शनल आहे, नाही घातला तरीसुद्धा चालेल. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मसाला. त्यानंतरून मसाला मिक्स झाल्यानंतर थोडंसं वरनं या पद्धतीने पाण्याचं शिंपडायचं आणि झाकण ठेवून हा सगळा मसाला जो आहे तो आपण शिजवून घेणार आहोत एक दोन मिनटं. गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची, नाही तर मसाला आपला करपू शकतो. व्यवस्थित सगळा मसाला शिजला गेलेला आहे, परंतु एकजीव होण्यासाठी आपण याला मॅशरने मॅश करून घेणार आहोत. बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे आणि सुगंधसुद्धा अप्रतिम आला होता मसाल्याचं झाकण काढल्यानंतर. मॅशरने व्यवस्थित सगळा मसाला मॅश करून घ्यायचा आहे. मंडळी, तुम्ही जर का आत्तापर्यंत व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुमची प्रतिक्रिया द्यायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला तर मित्रमंडळी, फॅमिली सर्कलमध्ये नक्की शेअर करा. तर सगळ्यात आपलं मेन इन्ग्रेडियंट म्हणजे दही. तर जे दही आहे ते मी फक्त एक वाटी घेतलेलं आहे आणि रात्री लावलेलं होतं, अजिबात आंबट वगैरे नाही, एकदम फ्रेश दही आहे. सगळा मसाला मॅश करून झाल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि आपण जे दही आहे ते फेटून घेतलेलं होतं. हे दह्यामध्ये अजिबात लम्स वगैरे राहिलेले नाही आहेत आणि दही जे आहे ते पूर्णतः दुधाचं लावलेलं होतं, अजिबात साई वगैरे याच्यामध्ये घातलेली नव्हती. दही व्यवस्थित फेटून घेतल्यानंतर हे सगळं दही याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित मसाल्यामध्ये दही मिक्स करायचं आहे. बघू शकता किती सुंदर आपली ही भाजी दिसतीये. अगदी दहा मिनिटात बनवून तयार होते आणि तुम्हाला समजणारसुद्धा नाही की दह्याची भाजी बनवली आहे.
एवढी मस्त अप्रतिम लागते. चला तर मग सगळं दही या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मीडियम गॅसवरती एक दोन मिनटं फक्त आपल्याला हे उकळून द्यायचं आहे. अजिबात खळखळ वगैरे उकळी यायला नको. नॉर्मल आपली कढीसारखी उकळी आली दोन मिनटामध्ये की गॅस बंद करायचा आहे आणि हे खाण्यासाठी आपली भाजी तयार झालेली आहे. घरामध्ये भाजीला काही नाही आहे, दुपारच्या जेवणासाठी काहीतरी झटपट आणि एकदम छोटासा मेनू बनवायचा आहे तर तुम्ही ही भाजी आणि त्यासोबत चपाती नक्कीच बनवू शकता. तोंडी लावणीसाठी पापड किंवा लोणचं घेऊ शकता. अजून एक टिप म्हणजे जर का घरामध्ये ताजं दही नसेल आणि दही थोडंसं आंबट असेल तुम्ही याच्यामध्ये एखाद चमचा साखर ॲड करू शकता, म्हणजे दह्याचा आंबटपणा निघून जाईल. ही जी रेसिपी आहे ती एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला आवडणारच याची शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगते. चला तर मग मंडळी पुन्हा भेटूया तशाच आणखीन एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यांनी मस्त खा, स्वस्त राहा आणि आपले रेसिपींचे व्हिडिओ नक्की बघत राहा.